नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील हवामान अंदाजासंदर्भातील आपण अपडेट आता बघणार आहोत. नेमका पाऊस कशा प्रकारे राहील, कारण काही भागात पाऊस पडत आहे, मात्र काही भाग अजून देखील असे आहेत की अजून चांगला पाऊस झालेला नाही. काही भाग तर असे आहेत की त्या ठिकाणी आता पेरणीला सुरुवात आहे व काही भागात पेरणी अजून खूप कमी प्रमाणात झाल्याचं चित्र समोर आलेलं आहे. तसेच जर विचार केला तर आता वातावरणात एक मोठा बदल होऊन काही भागामध्ये आता चांगला पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील, सविस्तर अंदाज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. त्याकरिता फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण काय करतात, व्हिडिओ तर बघतात मात्र चॅनलला सबस्क्राईब करत नाहीयेत. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले तर हवामान अंदाजाची माहिती सर्वात आधी रोजची रोज तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा अंदाज नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी फक्त तुम्हाला तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला सांगायचा आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आता बघू शकता, यामध्ये जर विचार केला तर राज्यातील काही भागात आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता आता बघायला मिळणारच आहे. मात्र बंगालच्या उपसागरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या प्रणाल्या पावसाचे आपल्याला बघायला मिळत आहेत. अतिमुसळधार पावसाचे ढगे आपल्याला बंगालच्या उपसागरात दिसत आहेत. तीच परिस्थिती इकडे अरबी समुद्रात बघायला गेलं तर अरबी समुद्रामध्ये काहीच वातावरण असं नाही, पोषक नाही की कोठे प्रमाणामध्ये काही ठिकाणी मध्यम पाऊस पडेल, जोरदार पाऊस पडेल, अशा प्रकारचं काहीच वातावरण हे आपल्याला अरबी समुद्रात पाहायला मिळत नाहीये. खरा पावसाचा प्रभाव हा बंगालच्या उपसागरात आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र अद्याप तरी आता बंगालच्या उपसागरात काही सिस्टम एवढी तयार झाली नाही जेणेकरून की राज्यातील सर्व भागात पाऊस होईल. मात्र आता काही कारणांमुळे गरमीचे लेवल वाढत असल्यामुळे आता काही भागात पुन्हा एकदा पावसाला पोषक वातावरण ठरत आहे. त्यामुळे आता राज्यातील काही भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता पाऊस पडणारे जिल्हे व तालुक्यांची नावे आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, आता एकंदरीत विचार केला तर लवकरच पावसाची तीव्रता ही चांगली मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येत आहे. पुढच्या काही तासात देखील चांगल्या प्रमाणात वातावरण हे राज्यामध्ये राहील अशा प्रकारचा अंदाज आहे. सध्याची स्थिती जर बघता सध्याला आता लातूर जिल्ह्यात देखील पावसाळी वातावरण सक्रिय होईल, मात्र तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे सोलापूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. येत्या 24 तासाचा बदल आपल्याला दिसून येत असून मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे राज्यात आपल्याला बघायला मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरला पाऊस राहील, वाशिमला देखील पाऊस राहणार आहे. आता फक्त काळजीपूर्वक लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आपण अंदाज काय आजचा आणि उद्याचाच बघत नाही तर पुढच्या बऱ्याच दिवसांचा म्हणजे 7 ते 8 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तुमच्या भागात नेमका जोरदार पाऊस कधी होईल, कोणत्या तारखेला होईल ते देखील तुम्हाला बघायला मिळेल. तर यामध्ये आता छत्रपती संभाजीनगरकडे देखील पावसाची प्रणाली चांगली राहील, चांगल्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी बरसणार आहे. तर अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी आता जोरदार पावसाची शक्यता आहे ते आपण बघूयात.
तर यामध्ये बघू शकता आता 24 तासाचा बदल जो आहे तो देऊळगाव राजाला देखील बसणार आहे. जे देऊळगाव राजा, जालना, लोणारच्या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. एक अंदाज महत्त्वाचा आहे. रिसोड, मेहकरच्या भागात चांगला पाऊस राहील. माहुरा, चिखलीच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी अतिशय चांगल्या स्वरूपाचं वातावरण, जोरदार स्वरूपाचं वातावरण राहू शकतं व चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे जालना, देऊळगाव राजा, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोडच्या भागामध्ये देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बघायला मिळू शकतं. काही ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हा आपल्याला बघायला मिळणार आहे. ही देखील गोष्ट लक्षात घ्यावी. काही भागात चांगली तीव्रता ही पावसाची आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच इकडे अंबड, पैठणचा भाग असेल, गंगापूर असेल, वाघूर असेल, घोडेगाव, राहुरीचा भाग असेल, पाथर्डीच्या भागात देखील 24 तासात मोठा बदल होऊन पावसाला चांगलं वातावरण बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचं, काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. गेवराईपर्यंत पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. म्हणजे एकंदरीत विचार केला तर पुढच्या 24 तासात अशा प्रकारचं वातावरण राहणार आहे. यामध्ये अजून काही जिल्हे आहेत की त्यामध्ये चांगली पावसाची शक्यता आहे. पूर्ण कोकण किनारपट्टीला देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. पश्चिम महाराष्ट्रातील देखील बहुतांश भागात पावसाची शक्यता आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी अहिल्यादेवी नगरच्या आसपासच्या देखील भागात पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर चला आता अजून पुढच्या तारखेला कसं वातावरण राहील ते देखील अंदाज आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता 24 तासाचा अंदाज जर बघितला तर आता येत्या 24 तासात चांगला पाऊस मराठवाडा आहे, विदर्भात राहणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात देखील आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र असं नाही की सर्वच भागात पाऊस पडेल, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र आता मोठा बदल होऊन 48 तासात एक तीव्र स्वरूपाचा बदल होणार आहे व ते एक बदल काही भागासाठी चिंताजनक देखील ठरू शकतो व काही भागासाठी दिलासादायक देखील ठरू शकतो. तर तो काय बदल आहे तर यामध्ये बघू शकता, जो जळगावचा भाग आहे, जळगावच्या उत्तरेकडे पाऊस राहणार आहे. मात्र जो जळगावच्या दक्षिणेकडील भाग असेल व पश्चिमेकडील भाग असेल या ठिकाणी पावसाची विश्रांती बघायला मिळणार आहे. पावसाची कमतरता दिसून येऊ शकते. जळगावला हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एरंडोल, पारोळा, अमळनेर उघडीप राहू शकते. धुळेमध्ये 48 तासात उघडीप राहणार आहे. नाणेचा भाग असेल, मालेगावचा भाग असेल, चाळीसगावचा भाग असेल, मनमाडच्या भागात उघडीपच राहणार आहे. 48 तासानंतर असं बदल होत आहे. सटाणा, भोकवेलचा भाग, साक्रीचा भाग असेल, चिमटेचा भाग असेल या भागात देखील, श्रीरामपूर, वैजापूरच्या भागात देखील आपल्याला पावसाच्या स्वरूपामध्ये उघडीप बघायला मिळणार आहे. जास्त काय पावसाचा अंदाज नाहीये, मात्र हलक्या स्वरूपाच्या पावसाचं वातावरण राहू शकतं. काही ठिकाणी जोरदार पाऊस झालाच तर होईल, अन्यथा जास्त काय जोरदार पाऊस येईल म्हणून असं समजू नका. आता दिनांक 48 तारखेला म्हणजेच की 16 जुलैला असा बदल बघायला मिळत आहे. आता दिनांक 17 जुलैपासून जर विचार केला तर यामध्ये आणखीन एक मोठा बदल होऊन राज्यातील काही भागात पावसाला सुरुवात होईल. यामध्ये नाशिकला झडीच्या स्वरूपाचा हलका पाऊस बघायला मिळेल, अन्यथा जास्त शक्यता नाहीये. जो सिन्नरचा भाग आहे, निफाडचा भाग आहे, वाणी, खापर्डा, त्र्यंबक जव्हारचा भाग असेल, याही ठिकाणी अशा प्रकारचं वातावरण आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस राहील, अन्यथा जास्त स्वरूपात जोरदार स्वरूपाचं काही वातावरण राहणार नाही. असं नाही की मुसळधारच पाऊस होऊन जाईल. त्यामुळे 17 तारखेचा हा बदल चिंताजनक आहे, कारण काही भागात उघडीप व उन्हाची तीव्रता ही आपल्याला बघायला मिळू शकते. यामध्ये बहुतांश तालुके व जिल्हे देखील बघायला मिळत आहेत. मात्र त्यानंतर काही भागात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. त्यामध्ये कोणते जिल्हे असतील ते देखील आता सांगणार आहे. इथून पुढे राहिलेला व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तर चला पाहूयात आता महत्त्वाचा अंदाज. तर या ठिकाणी बघू शकता आता राहुरी, घोडेगावचे भाग असतील, काही पाथर्डी, पैठणचे भाग असतील, या ठिकाणी 17 जुलैला पावसाची शक्यता नाही, उघडी बऱ्यापैकी दिसत आहे. त्यामुळे याही ठिकाणी थोडंसं चिंतेचं वातावरण आहे. तसेच गेवराई, अंबडचा भाग असेल, गंगापूर, श्रीरामपूर, संगमनेरचा काय भाग असेल, या भागात देखील असं नाही की खूप जोरदार पाऊस होईल. बऱ्यापैकी आपल्याला उघडीपच सध्या स्थितीला मॉडेलच्या नुसार दिसत आहे. हा एक अंदाज लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. तसेच इकडे जर विचार केला तर त्यानंतर लाळेगाव कडाचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला पावसाची उघडीप बघायला मिळणार आहे. जामखेड चौसाळ्याच्या भागात उघडीप राहील. मात्र केज तालुका, बर्दापूर, लातूरच्या काही भागात हलका पाऊस झालाच तर होणार आहे, अन्यथा जास्त पावसाची शक्यता नाहीये. हलक्या स्वरूपाच्या पावसाचं वातावरण या भागात पाहायला मिळेल. तसेच परळीचा भाग असेल, अहमदपूर, कंधार, गंगाखेड, पूर्णाचा भाग असेल, परभणी, बसमत, नांदेडचा भाग असेल, या ठिकाणी एक हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण सक्रिय होणार आहे. हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. असं नाही की खूप जोरदार पाऊस या ठिकाणी बघायला मिळेल. तसेच इकडे पुसद, उमरखेड, हिंगोलीचा भाग असेल, वाशिममधून देखील शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या होत्या. या भागाचा देखील आपण अंदाज देणार आहोत. तुम्ही देखील तुमच्या जिल्ह्याची कमेंट आम्हाला नक्कीच कळवून सांगा. तसेच एकंदरीत जर विचार केला तर इकडे सिल्लोड, कन्नडचा भाग, पाचोऱ्याचा भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाला चांगलं वातावरण बघायला मिळणार आहे. काही भागात आपल्याला मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळू शकतं. तसेच इकडे पाचोराच्या बहुतांश भागात, चिखलीच्या भागात उघडी पाहायला मिळणार आहे. जास्त काय पावसाचा अंदाज दिनांक 17 जुलैला तरी नाहीये. मात्र दिनांक 18 जुलै, 19, 20 जुलै थोडासा एक मोठा बदल होणार आहे. नेमका काय बदल आहे आता ते तुम्हाला सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता थोडंसं पावसाचं प्रमाण वाढणार आहे. ते म्हणजे उमरखेड, आदिलाबाद, हिमायतनगर, किनवटचा भाग असेल, मध्यम ते जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. त्यामुळे सुकून चाललेल्या पिकांना चांगला दिलासा आधार मिळू शकतो. तसेच पुसद, हिंगोलीच्या भागामध्ये, सेलोच्या भागामध्ये, बसमत, पूर्णा, परभणीच्या भागामध्ये, गंगाखेड, पाथरीच्या भागात देखील पावसाला थोडंसं पोषक वातावरण सक्रिय होणार असून गंगाखेडपर्यंत मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण दिनांक 18 जुलैला सक्रिय होणार आहे. काही भागात मध्यम पाऊस तर काही भागात हलका पाऊस राहील असा अंदाज आहे. तसेच इकडे परळी, माजलगाव, गेवराई, बीड, केज तालुका, बर्दापूर, अहमदपूर, कंधार, मुखेड, देगलूर, कळंबचा भाग, लातूर, उदगीर, शिरूर अंतपालचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला काही ठिकाणी चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळू शकतं. मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यताही आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा एक अंदाज शेतकऱ्यांनी लवकरात लवकर लक्षात घेणं गरजेचं राहील. तसेच इकडे दौंड, बारामती, पुणेचा भाग असेल, तसेच वडूजचा भाग असेल, सातारा, कराड, विटाचा भाग असेल, कोडोली, सांगली, जतचे भाग असेल, या ठिकाणी देखील मोठा बदल होऊन आपल्याला हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण बघायला मिळणार आहे. इतरत्र राहिलेल्या भागात पावसाची उघडीप राहू शकते. दिनांक 19 तारखेला एक थोडासा अजून बदल होऊन पावसाचं प्रमाण लातूरपर्यंत येणार आहे. लातूरच्या काही भागात पुन्हा पावसाला सुरुवात होईल. यामध्ये जर विचार केला तर उदगीर, शिरूर, अंतपाल, औसा, निलंगाचे काही भाग असतील, या भागामध्ये मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळू शकते. अंदाज लक्षात घ्यावा. तसेच इकडे अहमदपूर, परळी, गंगाखेड, कंधारच्या भागामध्ये, केज, कळंबच्या भागामध्ये देखील आपल्याला पावसाला पोषक वातावरण बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील, मात्र हे सर्वदूर पाहायला मिळणार नाहीये. दिनांक 20 जुलैला आणखीन एक मोठा बदल होत आहे. मात्र आता या बदलामध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस राहील, कोणत्या तालुक्यात पावसाची शक्यता कमी आहे व उघडीप कोणत्या जिल्ह्यामध्ये किती दिवस राहू शकते, आता राहिलेल्या फक्त 1.5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. राहिलेला 1.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम नक्की करा, जेणेकरून महत्त्वाचा अंदाज बघायला मिळेल. तर चला पाहूयात. तर यामध्ये बघू शकता दिनांक 20 जुलै रोजी मोठा बदल होणार असून नांदेड जिल्ह्यामध्ये पावसाला पोषक वातावरण बघायला मिळू शकतं. नांदेड, अचलपूर, लातूर, उदगीरच्या भागात तसेच देगलूरच्या भागात पोषक वातावरण राहणार असून काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे, हे देखील लक्षात घ्यावे. तसेच इकडे जर विचार केला तर नांदेड, उमरखेड, आदिलाबादच्या भागात चांगला पाऊस राहील. वाशिम, पुसद उघडीप राहणार आहे, जास्त पावसाचा अंदाज नाही. जालना जिल्हा उघडीपच आहे. लोणार उघडीप, सेलू जिल्हा, सेलू तालुका जास्त पावसाचा अंदाज नाही, उघडीप राहणार आहे. चिखली, सिल्लोड, पाचोऱ्याच्या भागात देखील पावसाची जास्त शक्यता बघायला मिळणार नाहीये. जळगावपर्यंत अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर मुंबई, पूर्ण कोकण किनारपट्टीला आपल्याला काही प्रमाणात पावसाळी वातावरण देखील बघायला मिळू शकतं. तर 21-22 जुलैला काय बदल होत आहे ते देखील आता राहिलेल्या 30 सेकंदामध्ये आपण बघूयात. तर 21 जुलैला राज्यातील पूर्व विदर्भाच्या भागात तसेच मराठवाड्याच्या दक्षिणेकडील भागात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच मराठवाड्यातील उर्वरित भागात पावसाची शक्यता नाही, ढगाळ वातावरण राहील. कोकण किनारपट्टीला एक पावसाचा अंदाज दिनांक 21 जुलैला आहे. 22 जुलैचा विचार करता 22 जुलैला देखील हेच वातावरण असून राज्यात इतरत्र भागात पाऊस नाही आहे. फक्त कोकण किनारपट्टी, नाशिकचा काही भाग आहे व विदर्भातील काही भाग असतील व मराठवाड्याचे दक्षिणेकडील भाग याच ठिकाणी पावसाचा अंदाज आहे, जास्त शक्यता नाही आहे. तर रोजच्या रोज असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इतरांपर्यंत नक्की शेअर करा, त्यांना देखील अंदाज बघायला मिळेल. धन्यवाद.